नमस्कार, मी आचार्य डॉक्टर विजय महाजन, डॉक्टरेट वास्तुशास्त्र. आता आपल्याला आपण जे मागं बघताय हे पहा, हे पळसाचं झाड आहे आणि ह्या पळसाला पानं तीन असे आपल्याकडे म्हण आहे की कुठे गेलं तरी पळसाला पानं तीन, तर हे तीन पळसाचे पानं असतात. तर हे पळस जो आहे हा अतिशय आयुर्वेदिक आहे, कारण याच्यावरती याच्या पत्रावळी करून जेवल्यामुळे आपल्याला सगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन मिळायचे. म्हणून पूर्वीचे आपले जे पूर्वज होते त्या पत्रावळीत जेवण करायचे, ते निर्जंतुक असायचे. ह्या पत्रावळींना कीड लागत नाही, शक्यतो हे किती दिवस टिकतात. आणि ज्याचं सिंह राशीमध्ये पूर्व फाल्गुनी पूर्व फाल्गुनी नक्षत्र आहे, तर ज्या व्यक्तीच्या सिंह राशीमध्ये पूर्व फाल्गुनी नक्षत्र आहे त्याची आराध्य दैवता पळस आहे. तर त्या व्यक्तीने जर ह्या पळसाच्या झाडाखाली बसलं रोजचं एक दहा पंधरा मिनिटं, तर त्याचे सगळे आजार पण निघून जातात. त्यांनी पळसाच्या पाण्यामध्ये जेवण केलं तर त्याचे सगळे आजारपण निघून जातात. ह्या पळसाला लाल फुलं येतात. ह्या पळसाला जे लाल फुलं येतात त्या लाल फुलांचं जे लोक उन्हाळ्यामध्ये ते फार थंड असतात. पळसाच्या फुलांचं जे जो काही सरबत किंवा रस येतो त्याचं जे लोक सेवन करतात तर त्यांना पोटाला थंडावा, आरोग्य या दृष्टीने फार महत्वाचा हा पळस आहे. तर ज्या ज्या लोकांची सिंह रास आहे, पूर्व फाल्गुनी नक्षत्र आहे, त्यांनी जरूर पळसाचं झाड आपल्या अंगणात आजूबाजूला लावायला पाहिजे, याची पूजा करायला पाहिजे. आणि हे जे जे लोक ह्या पळसाच्या पत्रावळीत त्यांनी जेवण करायला पाहिजे. आपला नैवेद्य देखील पूर्वी पळसाच्या पानाच्या ह्याच्यातच दाखवायचे. तुम्ही आता बघा जगन्नाथपुरीला जा किंवा बऱ्याच ठिकाणी कलकत्त्याला जा, ह्या पळसाच्या पानाच्या ह्याच्यातच तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी नैवेद्य दाखवला जातो. म्हणून हे पळस नावाचा हा वृक्ष आहे पूर्व फाल्गुनी नक्षत्राचा. ज्यांचे ज्यांचे सिंह राशी आहे, पूर्व फाल्गुनी नक्षत्र आहे, त्यांनी जरूर ह्या पळसाची पूजा करा. तुम्हाला आरोग्य, यश, समृद्धीच्या दृष्टीने नक्की फायदा होईल. या पळसाच्या झाडाची जी मुळे आहे ती जर तुम्ही कमरेला बांधली लाल कपड्यामध्ये मागच्या बाजूला मुलाधार चक्राजवळ, तर तुमचं यश मिळायला तुम्हाला लवकर प्रगती होते. धन्यवाद. अशाच प्रकारचे आमचे व्हिडिओ बघत जा आणि लाईक करा.